न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील जुनी बाजारपेठ सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेविरोधात व्यापाऱ्यांनी आवाज उठवत राष्ट्रीय श्रीराम संघ अध्यक्ष सागर बेग, भाजपाचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर आणि सामाजिक कार्यकर्ते आपचे नेते तिलक डोंगरवाल यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेवर धडक मोर्चा काढला. या आंदोलनात स्थानिक व्यापारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जुनी बाजारपेठ परिसरातील अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. आपचे नेते तिलक डोंगरवाल यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केले की व्यापाऱ्यांची मागणी आहे की रस्त्याची रुंदी 50 फूट करण्याऐवजी 40 फूट ठेवावी. जर प्रशासनाने 50 फूट रुंदीचा निर्णय कायम ठेवला तर अनेक व्यावसायिक उद्ध्वस्त होतील आणि त्यांच्या उपजीविकेचा गंभीर प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने या निर्णयावर पुनर्विचार करावा अशी मागणी होत आहे.
उफळला जातोय आणि कशा पद्धतीने यापुढील आंदोलनाची रूपरेषा असणार आहे?
काय आहे, काल जे अतिक्रमण काढण्यात आलं त्याच्यामुळं श्रीरामपूरची बाजारपेठ हे उद्ध्वस्त होण्याच्या दिशेने चाललेलं आहे. अनेकांचे या ठिकाणी गाळे निघले, त्यांचे संसार रस्त्यावर आलेले आहे. याच्यामुळं नक्कीच ते परिवार रस्त्यावर येतील. जसं सागर भाऊनी सांगितलं, नितीन भाऊनी सांगितलं, वेळ पडली तर उग्र स्वरूपाचं सुद्धा आंदोलन करावं लागन, मंत्र्यांना, पालकमंत्र्यांना यांना भेटावं लागन. आणि जर एवढं होऊन जरी नाही ऐकलं तर आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरू, पण या श्रीरामपुरातली जे व्यापारी आहे यांना न्याय देऊनच आम्ही या ठिकाणी थांबू. नेमास्टर रोड असन, मेन रोड असन किंवा जे मोठी बाजारपेठचे जे रस्ते या ठिकाणी 40 फुटाचं अतिक्रमण काढलं पाहिजे अशी विनंती करायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांना व्यापाऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले असून व्यापाऱ्यांचे हित आणि शहर विकास यांचा समतोल राखून योग्य तोडगा काढण्याची मागणी करण्यात आली आहे. राष्ट्रीय श्रीराम संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सागर बेग यांनी व्यापाऱ्यांच्या समस्यांवर प्रकाश टाकत प्रशासनाच्या अतिक्रमण हटाव मोहिमेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले की शहरातील व्यापाऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. सणासुदींच्या काळात व्यापार वाढण्याची संधी असते, पण प्रशासनाच्या या निर्णयामुळे त्यांना मोठा फटका बसेल. त्यांनी प्रशासनाला रस्त्याची रुंदी 50 फूट करण्याऐवजी 40 फूट ठेवण्याची मागणी केली, जेणेकरून व्यापाऱ्यांचे नुकसान टळेल आणि त्यांची उपजीविका सुरक्षित राहील. व्यापाऱ्यांच्या पुनर्वसनाचा विचार न करता थेट कारवाई करणे अन्यायकारक आहे, असेही त्यांनी ठामपणे सांगितले.
अतिक्रमण मोहिमेमुळे होतोय आणि काय पुढची आपली रूपरेषा असणार आहे?
आता इथं जसं ज्याप्रमाणे नितीन बोलण्याला सांगितलं का ज्या महामार्ग जो आहे तिथून जर 50 फूट काढलं तर ते रस्ते मोठे आहेत, दुकानं मोठे आहे, तिथं जागा काहीतरी व्यापारीला 50 फूट काढल्यानंतर सुद्धा थांबल, पण मेन रोडचा जो रस्ता छोटा आहे आणि दुकानं छोटे, तिथं जर 50 फूट जर अतिक्रमण काढलं तर 100-100, 200-200 दुकानं आणि व्यापारी उद्ध्वस्त होईल. आणि हे 200 व्यापारी जर उद्ध्वस्त झाले तर कुठलाही कार्यक्रम आपल्याला जर घ्यायचा असेल तर त्या आपल्या पूर्ण सामान्य जनतेला सुद्धा त्याचा ताण होणार आहे का खरेदी करणार कुठून. आणि एक खट्टी 200 जर दुकानं उठले तर त्यांचं पुनर्वसन होणार कसं? जर आपण 40% 40 फूट जर ते काढलं तर व्यापारी काहीतरी त्यांचं छोटं दुकान राहील, तिथून ते व्यवसाय करतील. आणि जर प्रशासनाने आमचं ऐकलं नाही तर बेमुद्दत आम्ही जोपर्यंत प्रशासन ऐकत नाही पूर्ण व्यापारपेठ बंद ठेवू आणि सर्व shrirampur तालुका नितीन भाऊ असतील, तिलक भाऊ असतील व सर्व व्यापारी संघटनेच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही रस्त्यावर उतरू.
व्यापाऱ्यांनी प्रशासनाकडे त्यांच्या व्यवसायावर होणाऱ्या परिणामांचा विचार करून योग्य तोडगा काढण्याची मागणी केली आहे. जुनी बाजारपेठ परिसरातील अतिक्रमण हटाव मोहिमेच्या पार्श्वभूमीवर व्यापाऱ्यांची वाढती चिंता लक्षात घेता राज्याचे जलसंपदा मंत्री तसेच अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील लवकरच या विषयावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून लक्ष घालण्याची विनंती करणार असल्याची माहिती उत्तरनगर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी आपल्या भाषणात दिली आहे.
व्यापाऱ्यांचा?
आपण जर बघितलं तर shrirampur शहरामधील अतिक्रमण काढायला मोठ्या प्रमाणात सुरुवात केलेली आहे, पण काही ठिकाणी त्यांनी 50 फूट अतिक्रमण काढलेलं आहे, तर काही ठिकाणी ते कमी प्रमाणात अतिक्रमण काढत आहेत. आपली त्यांना विनंती अशी होती की जे राज्य महामार्ग आहे त्या ठिकाणी 50% किंवा 50 फूट अतिक्रमण काढलं तिथपर्यंत योग्य आहे, पण जी मुख्य बाजारपेठ आहे त्या मुख्य बाजारपेठेमध्ये तुम्ही कमी प्रमाणात अतिक्रमण काढलं पाहिजे, जेणेकरून व्यापारी जगला पाहिजे, व्यापारी टिकला पाहिजे. व्यापारी टिकला तर शहर टिकेल, शहर टिकला तर तुम्ही आम्ही टिकणार आहे. तेव्हा आमची विनंती एवढीच आहे की जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेमध्ये कमी प्रमाणामध्ये म्हणजे 40 फूट अतिक्रमण काढलं पाहिजे.
एकंदरीत प्रशासनाने आपल्या मागण्यांचा विचार नाही केला तर पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे?
आता फक्त व्यापारी आलेले आहेत, प्रशासनाने जर मागणी मान्य नाही केली तर सागरभाऊ बेग व जय श्रीराम संघ यांच्या मार्फत पूर्ण तालुकाभर आम्ही आंदोलन करणार आहोत आणि प्रशासनाला जाग आली नाही तर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना जाऊन भेटणार आहोत, सन्माननीय पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील जाऊन भेटणार आहोत आणि त्यांना विनंती करणार आहोत की या व्यापाऱ्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे आणि यांना सहकार्य केलं पाहिजे. आणि मी तुम्हाला एक सांगतो, काल त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि vikhe पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मी पूर्ण व्यापारी बरोबर आहे, व्यापारी अन्याय होणार नाही याची मी पूर्णतः काळजी घेणार आहे.
अतिक्रमण हटाव मोहिमेच्या पार्श्वभूमीवर व्यापाऱ्यांच्या मागण्यांकडे प्रशासनाने लक्ष न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. संघाच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की व्यापाऱ्यांच्या हिताविरोधात कोणताही निर्णय घेतला तर आम्ही शांत बसणार नाही. मोर्चादरम्यान व्यापाऱ्यांनी जोरदार घोषणा देत आपला विरोध दर्शवला. स्थानिक प्रशासनाने व्यापाऱ्यांच्या भावनांचा आदर करून त्वरित योग्य निर्णय घ्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. या आंदोलनात राष्ट्रीय श्रीराम संघाचे सागर बेग, आपचे नेते तिलक डोंगरवाल, भाजपा जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, तालुका प्रमुख दीपक पटारे, भाजपा जिल्हा सचिव दत्ता खेमनर, पत्रकार समाजसेवक समीर माळवे, कामगार नेते नागेश सावंत, समर्थ ग्रुपचे विकास डेंगळे, व्यापारी असोसिएशनचे स्वप्नील चोरडिया, गौतम उपाध्ये, संजय कासलीवाल, ॲडव्होकेट सुभाष जंगले, रुपेश हरकल, नगरसेवक जितेंद्र छाजेड, बंडू शिंदे, भैया भिसे, प्रदीप जाधव, अमित मुत्था, उमेश अग्रवाल आणि स्थानिक व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.